Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फौंडेशनच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय आदर्शवंत पुरस्कार सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न. कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फौंडेशनच्या 8व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या, उत्कृष्ट अशी कामगिरी बजावणाऱ्या अनेक मान्यवरांचे आदर्शवंत पुरस्कार सोहळा संपन्न झाला व सुप्रसिद्ध थायरोकेअर व वनकोरेज लॅबोरेटरी यांच्या माध्यमातून रक्ताची तपासणी व थायरॉइड तपासणीचे मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी वनकोरेज लॅबोरेटरीचे मान्य श्री प्रशांत वनकोरे यांचे सहकार्य लाभले. कृष्णमाई या आपल्या कुटुंबाला पोसतच त्यांनी समाजातील अनेक महिलांना आपल्या हाताशी धरून त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल व त्यांना आधार देऊन त्या आपले कुटुंब चालवत होत्या. त्याचाच वसा घेऊन फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संदीप धुंडराम पाटील व फाउंडेशनच्या सेक्रेटरी सौ वैशाली संदीप पाटील या दोघांनी कृष्णामाईचा वसा उचलत समाजामध्ये फाउंडेशन अंतर्गत अनेक उपक्रमही राबविले. याचाच एक भाग म्हणून आपल्या समाजामध्ये अनेक उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांचा सन्मान गौरव करून त्यांना राज्यस्तरीय आदर्शवंत पुरस्कार सोहळ्याचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार भगवानराव साळुंखे, संशोधक डॉक्टर विश्वजित खोत, डॉक्टर अश्विनी भगवानराव साळुंखे, डॉक्टर गोवर्धन पवार, शहापूर नगरीचे माजी नगरसेवक मान्य श्री प्रधान माळी, डॉक्टर सुजाता पवार, त्याचबरोबर फाउंडेशनचे आधारस्तंभ श्री धोंडीराम चुडाप्पा पाटील, सौ सुशीला धोंडीराम पाटील, श्री स्वप्नील धोंडीराम पाटील, श्री बबन ढोणुक्षे, महादेव माने, राजू शिंदे, उमेश पाटील, शोभा भुजंग, ज्योती जोशी, महानंदा कदम, अजित भुजंग आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी योगदान देऊन सहकार्य करणारे मित्र परिवार, ग्रामदैवतचे संपादक श्री सखाराम जाधव, या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन वंदना कोरे, सुशांत माने, चंद्रकांत गुंजवटे, अवधूत भागवत, यासीन पकाली, राजेंद्र खटावकर, सलीम शेख, प्रवीण पाटील, सचिन माने, रवी रेनके, शांताराम जगताप आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. या भव्य दिव्य सोहळ्याचे सूत्रसंचलन घोटणे सर, ज्योती कोकाटे, यास्मिन मुजावर यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. तर प्रास्ताविक सौ वैशाली पाटील व आभार प्रदर्शन अध्यक्ष श्री संदीप पाटील यांनी केले. चला तर पाहूया सविस्तृता न्यूज चॅनल नेटवर्क सह.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा.
गुलजार नार देखणी, नखरेल चटक चालणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात.
राज्यस्तरीय आदर्शवंत पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले मान्यवर, पुरस्कर्ते, मित्रपरिवार यांचे स्वागत.
फाउंडेशनच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय आदर्शवंत पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले मान्यवर, पुरस्कर्ते, मित्रपरिवार यांचे स्वागत उल्लेखनीय होता.
कृष्णाबाई चुडाप्पा पाटील यांचा जीवन कृष्णाबाई चुडाप्पा पाटील यांचा जीवन लहान लहान पाच मुलांना मोठे कसे करायचे हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता.
पतीची छत्रछाया हरपल्यानंतर उल्लेखनीय होता. पतीची छत्रछाया हरपल्यानंतर लहान लहान पाच मुलांना मोठे कसे करायचे हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता.
पण त्या न डगमगता शेतीमध्ये राबून त्यांनी पाचही मुलांना चांगले शिक्षण दिले आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभा केले.
पण त्या न डगमगता शेतीमध्ये राबून त्यांनी पाचही मुलांना चांगले शिक्षण दिले आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभा केले.
पण हे करत असताना त्यांनी जो चढ उतार पण हे करत असताना त्यांनी जो चढ उतार आणि ज्या गोष्टी अनुभवल्या त्या त्यांच्या मनात राहून गेल्या होत्या.
आणि ज्या गोष्टी अनुभवल्या त्या त्यांच्या मनात राहून गेल्या होत्या. अनुभवल्या प्रेरणा घेऊन कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील संस्थापक अध्यक्ष श्री संदीप धोंडीराम पाटील यांनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ह्या हेतूने 2016 साली फाउंडेशनची स्थापना केली आणि समाजकार्य करण्यास सुरुवात केली.
आणि प्रेरणा घेऊन कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री संदीप धोंडीराम पाटील यांनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ह्या हेतूने 2016 साली फाउंडेशनची स्थापना केली आणि समाजकार्य करण्यास सुरुवात केली.
या समाजकार्यामध्ये वृद्धाश्रम, अनाथ आश्रम यांना भेट देणे, त्यांना मदत करणे, जेवण वाटप करणे, कोरोना काळामध्ये औषध वाटप करणे, पेशंटना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणे, पेशंटना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणे, पूरग्रस्त भागामध्ये जीवनावश्यक वस्तूचे वाटप करणे आणि यापुढेही त्यांच्या सध्या लहान वयामध्ये मुले व्यसनाकडे त्या व्यसनापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी ही संस्था कार्यरत राहणार आहे आणि या कार्यासाठी कार्यरत राहणार आहे.
या समाजकार्यामध्ये वृद्धाश्रम, अनाथ आश्रम यांना भेट देणे, त्यांना मदत करणे, जेवण वाटप करणे, कोरोना काळामध्ये औषध वाटप करणे, पूरग्रस्त भागामध्ये जीवनावश्यक वस्तूचे वाटप करणे, अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या संपूर्ण टीमने करत आले आहेत. अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या संपूर्ण टीमने करत आले आहेत आणि यापुढेही व्यसनाकडे वळत आहेत. सध्या लहान वयामध्ये मुले व्यसनाकडे वळत आहेत. त्या व्यसनापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी ही संस्था तुमची साथ मिळेल अशी अपेक्षा करते.
आणि या कार्यासाठी दोन ओळी तुमच्यासाठी.
आणि शेवटी तुमची साथ मिळेल अशी अपेक्षा करते.
ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर खुलून आले त्यांनी दोन पायी यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी थोडी गाणी यावी, प्रेमाचे हे शब्द आणि सत्कार आमचे स्वीकारावे, सत्कार आमचे स्वीकारावे.
आणि शेवटी दोन ओळी तुमच्यासाठी. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, आम्हाला एवढी उंची ज्यांची त्यांनी थोडी गाणी यावी, आम्हाला एवढी उंची ज्यांची त्यांनी थोडी गाणी यावी, प्रेमाचे हे शब्द आणि सत्कार.
धन्यवाद.
गणराया गणराया ताराया यावे धावून, गणराया ताराया यावे धावून रे,
गणराया ताराया यावे धावून, गणराया ताराया यावे धावून,
यावे धावून देवा, यावे धावून रे,
यावे धावून देवा, यावे धावून रे,
यावे धावून देवा, यावे धावून गणराया
यावे धावून गणराया ताराया यावे धावून.
तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला, शक्ती बुद्धी या संग तुझ्या रे, शक्ती बुद्धी या संग तुझ्या रे, रिद्धी सिद्धी घेऊन गणराया
यावे धावून
यावे धावून देवा, यावे धावून गणराया
यावे धावून गणराया ताराया
यावे धावून. तर अशा प्रकारच्या गणरायाची मिरवणूक झालेली आहे. त्या 33 कोटी देवांना गोंधळ.